महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांची लॉटरी, महागाई भत्त्यात 4 टक्क्यांनी वाढ, मंत्रिमंडळात मंजुरी. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. महागाई भत्त्यात 4% वाढ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी दिली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने महागाई भत्त्यात 4% वाढ मंजुरी केली आहे. यामुळे आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या आणि निवृत्तीवेतनधारकांना 50% महागाई भत्ता मिळणार आहे. हा महागाई भत्ता 1 जानेवारी 2024पासून लागू होणार आहे. मार्च अखेर मिळणार पगारासह थकबाकी. केंद्र सरकारने या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला आहे. हा महागाई भत्ता मार्च अखेर पगारासह जमा केला जाणार असून यात जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याची थकबाकी जोडली जाणार. सलग चौथ्यांदा महागाई भत्ता 4 टक्क्याची वाढ झाल्याने सरकारच्या तिजोरीवर बोजा वाढणार आहे. महागाई भत्त्याची गणना. महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांच्या पगाराचा एक भाग आहे. त्याची गणना मूळ वेतनाच्या टक्केवारीच्या आधारे केली जाते. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्यांचा त्याच्या पे बँडनुसार किमान मूळ वेतन 18,000 रुपये असेल तर त्याच्या पगारात 900 रुपयाची वाढ होईल. निवृत्तीवेतनधारकांनाही लाभ. ज्याप्रमाणे कर्मचाऱ्यांना म्हणजे पगारदारांना महागाई भत्त्याचा लाभ मिळतो, त्याचप्रमाणे निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या पेन्शनमध्ये महागाई भत्ते सवलतीचा लाभ मिळणार आहे. मंत्रिमंडळाची मान्यता. केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि या बैठकीत महागाई भत्त्यात वाढ करण्याच्या निर्णयाला मान्यता देण्यात आली. सध्या महागाई भत्त्याचा दर 46% एवढा होता. ऑक्टोबर 2023मध्ये शेवटची वाढ करण्यात आली होती. त्यावेळी केंद्र सरकारने महागाई भत्त्यात 4 टक्क्याने वाढ केली होती. आर्थिक परिस्थितीचा परिणाम. जेव्हा जेव्हा नवीन वेतन श्रेणी लागू केली जाते, तेव्हा कर्मचाऱ्यांना मिळणारा DA मूळ वेतनात जोडला जातो. नियमानुसार कर्मचाऱ्यांचा मिळणारा 100% DA मूळ पगारात जोडला जावा, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. परंतु आर्थिक परिस्थिती अडचणीत येत असल्यामुळे ते शक्य होत नाही. मात्र 2016 साली हे करण्यात आले होते. त्यापूर्वी 2006 साली सहाव्या वेतन श्रेणीत डिसेंबरपर्यंत 187% भत्ता दिला जात होता. संपूर्ण DA मूळ वेतनात विलीन करण्यात आला होता. त्यामुळे सहाव्या वेतन श्रेणीचा गुणांक 1.87 होता.